हॅलो फ्रेंड, मी बनवणार आहे आज बेसन पिठापासून आणि रव्यापासून ढोकळा. आता सुरुवातीला मी कढई चालू ठेवते आणि त्यात टाकत आहे कढी. त्यात ओतून आहे पाणी. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बेसन पीठ आणि रव्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे, रवा एक वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे, साखर आणि हे बाहेर दुकानात भेटते लिंबू पावडर आणि इथं घेतलेला आहे खायचा सोडा. सुरुवातीला आपण बेसन टाकून घेऊया. जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं. जे बेसनला वाटी वापरली तेच घेतलेलं आहे मी. त्यात घेऊया रवा टाकून आणि हे दोन्ही एकजीव करूया मस्त. टाकून घेऊया लिंबू पावडर. जेवढं आपल्याला आंबट हवं आहे तेवढं घ्यायचं. लिंबू पावडर पूर्ण विरघळून घेऊया. आता त्यात टाकून घेऊया चवीनुसार साखर. एकजीव करूया. एक 5 मिनिटं फेटून घेऊया त्याला. छान असं 5 मिनिटं फेटून घेऊया आपण. आता चवीनुसार लागणारं मीठ घेऊया.
आता एक जीव झालाय का बघूया आपण. आपण इथं ताटाला लावून घेतलेलं आहे तेल. आता आपण एक पळी असं तेल टाकणार आहे हे. सगळ्यात लास्ट आपण सोडा टाकणार आहे. आता सोडा टाकून घेऊया. आता पीठ कसं आपलं फुगलं जाते बघा. कलर पण पूर्ण चेंज झालेला आहे. सोडा टाकल्याच्या नंतर लय हलवायचं नाही. बघून घ्या आपलं पीठ कसं हे झालेलं आहे. आता आपण इथं तेल टाकून घेतलेलं आहे, त्या ताटात टाकून घेऊया. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, बघून घ्या. त्यात आपण ताट आज्यात ठेवून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता हे आपण 10 मिनिटं ठेवून घेऊया. आता बघून घेऊया आपला ढोकळा झालाय का एकदा. आता सुरीच्या साहाय्याने बघून घेऊया. मग आपली सुरीला चिटकत नाही आहे जास्ती. अजून एक 5 मिनटं होऊ द्या. आपण दुसरीकडे टाकून बघूया. बघा चिटकत नाही आहे आपल्या सुरीला काही. थोडंसं अजून वापरून घेऊ.
आपण फोडणीसाठी लागणारं ढोकळ्याचं साहित्य बघूया. कढीपत्ता घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे, वल्लं खोबरं घेतलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी घेतलेली आहे आणि वरतून टाकायला कोथिंबीर घेतलेली आहे. तीळ पण टाकलं तर चालतं, पण माझ्याकडे तीळ नाही आहे आता सध्या. आपला ढोकळा झालेला आहे, हाताला पण नाही चिटकत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण काढून घेऊया ढोकळा साईडला. आता गॅस चालू करूया फोडणीसाठी. ते माझं फोडणीचं भांडं नीट बसत नाहीये, छोटं आहे. त्यात आपण तेल टाकून घेऊया. एकाने अर्धे किलो टाकून घेऊया. तेल चांगलं तापतंय. तेल आपलं चांगलं तापतंय, अजून तापलं नाही. तेल तापते त्यावर आपण ढोकळ्याला बॉक्स टाईप कापून घेऊया.
आता पूर्ण कड्या ढिल्ल्या करून घेऊया. मी एक काढून दाखवते तुम्हाला. तसा आपला पंची झालेला आहे ढोकळा, पाहून घ्या. आता आपल्या फोडणीचं तेल गरम झालेलं आहे पूर्णपणे छान. गॅस बंद केला तरी चालेल फोडणीला. खूप सारी जिरे मोहरी टाकलेली आहे मी. आता मिरची टाकून घेते. कढीपत्ता टाकते. आता हे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपल्या ढोकळ्यावर टाकून घेऊया ही फोडणी. पूर्ण अशी पसरवायची छानपैकी. तेल असा रेषामधून सोडायचा. पूर्ण असं कडेने पण सोडायचं. थोडंसं साखरेचं पाणी केलं तरी पण चालतंय त्याच्यामध्ये ओतायला. आता आपण ह्याच्यावर खोबरं टाकून घेऊया. तीळ पण टाकल्यावर छान लागतं. आपल्याकडे तीळ नाही आहे, आता कोथिंबीर टाकून घेऊ.
खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला ढोकळा. मी प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा आपला ढोकळा कसा झालेला आहे आणि हा पंची पण बघा. बघून घ्या अजून एकदा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.